काय मोबाईल सम्राट वाडा चला भूक लागली मला स्वयंपाक नाही झाला अजून काय स्वयंपाक झालेला नाही अजून काय करत होती केवळ बसले होते तुला अक्कल आहे का, का जरा काय माणसाला भूक लागते सकाळी झाली दहा वाजले अजून स्वयंपाक तयार नाही केला तू मला रानात जायचं तिथं सकाळी केला होता ना नाश्ता लगेच जेवण पाहिजे का साडेसात वाजता नाश्ता केला साडेसात वाजता दिवसभर काय त्याच्यावर राहायचं का आता दिवसभर त्याच्यावर राहायचं का तुला तुझ्या आई बापाने काही शिकवलंय का नाही का फक्त मोबाईल जायचं नाही आता सांग इकडे आणतो मोबाईल उठ माझा मोबाईल इकडे उठ इकडे द्या म्हणजे काय माझा घेऊन दिलाय तो काय मी घेऊन दिलाय तू नेटवर्क बरं का तुला परत सांगतोय मी काय नेटवर्क नेहमीचे नाटक चालू झाली नेहमीचे नाटक बरं झाले चालू झाले मग अक्कल नसल्यासारखं सारखं वागतीये माझा मोबाईल द्या मिळणार नाही काय मिळणार नाही पहिल्या स्वयंपाकाला लाग नाही करणार मी स्वयंपाक माझे पाय दुखता, माझे दुखता ना ना। चाकाई? चाकाई? ते दुखतात उपाशीच राहणार का मग माझे हात पाय दुखता ते मी नाही करणार अगं जरा रोज ना एक दिवस नाही उपाशी राहायचं काय उपाशी राहायचं का बाहेर काहीतरी खा आणि ते आईचं काय कायचं काय आईला उपाशीच ठेवायचं का मग त्या करतीन खाती काहीतरी झालाय त्या जवळ म सकाळी कोणत्या मुहूर्त्यावर जन्म लिहायच ग तू हा तुझ्या आई बापाला नाही बघता आलं कोणत्या मुहूर्ता जन्मले कोणत्या मुहूर्ता झालं तुझ्या आई बापाला मी ना कधी माझ्या आई बापाची इथं काम केली सवयच नाही ना पहिल्यापासून कामाची आपल्याला नाहीच तरी इथं करते ना एक दिवस नाही गेला ना काय एवढं हे त्यामुळे तर फुगलंय सगळं सगळीकडून असू द्या फुगू द्या माझ्या बापाचं खाऊनच फुग का तू बाकी माय बापाचं खाऊनच माजले कळलं तिकडं गोरांना पाणी घातलं का घातले सकाळी एकदा परत परत कोण घालणार घालून थोडं माझा आज जाणार काय वरतो का, वर का? तुझा आज जाणार वरतो बोलवा येत असं तर बिनलाजी कुठची बोलवा म्हणते तुला लय माझ आलाय का काय माझ आलाय तुला थांब तुझी ना जिरो तो आता था थांब था। जा करा काय करायचे बघा चॅलेंज देऊ नको मला निघा जा करा काय करायचे थांब तुझी जिरो तो आता था थांब तर माझा था मोबाईल दा पाहिला इकडं गप नका देऊ निघा गरज नाही ते मोबाईलची पण अर्पिता काय बरे खाली काय तुझं बोज बिचक बांध आणि निक माहेरी तुझे म्हणजे मी का जाऊ माहेरी नाही जायचं नेक म्हणलं ना आणि ही कोण हे इकडे ग तुला काय करायचं ही कोण बोज कबीज बांध तुझं आणि निक काय संबंध मी बाहेर जायचं मला नाही जायचं ती कोण आहे ते सांगा आधी बायको आहे माझी दुसरी काय लाज वाटते का घरात बायको असताना दुसरी बायको घेऊन यायला नाही वाटत निघतो तुझं आई आई काय रे काय झालं करायला काय नाही सून घेऊन आलाय तुम्हाला दुसरी अरे आधी तू काय येडा का खुळा अरे असते ना तर तिला घेऊन आलास अगं ती माझी जुनी मैत्रीणच आहे काय म्हणतो तू दे अरे पण ही आहे ना करायचं अगं पण तिचा उपयोग काय अरे पण तेच बरोबर नाही ना अरे हा पहिली बायको असताना दुसरं लग्न करते काय होत नाही काय होत नाही आई तुम्हाला माहिती नाही का मी मी घरी यायच्या आधी कॉलेजला असताना म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे ती मैत्रीण होती मला माहिती म्हणजे त्यांनी लग्न केल्याला मला माहितीये का मी करू दिला असतं का त्याला लग्न ती मैत्रीण आहे शाळेतली अगं हा मला माहिती आहे तू ओळखलय मी तुला पण अगं तुला तरी अक्कल आहे का नाही आता त्याचं लग्न झालेलं आहे तुला चांगलं माहिती तरी तू लग्न केलं त्याचं मला आधीने सगळं सांगितलंय की ती त्याच्यासाठी काहीच करत नाही आणि शिवाय मुलबाळ पण होत नाहीये ऐकलं तुझ्या वागण्याने लागलाय तुला किती वेळा सांगितलं शंभर वेळा सांगितलं त्याच्या वस्तू त्याला चहा नाश्ता जेवण त्याच्या प्रत्येक गोष्टीकडे तू लक्ष देत जा तुझं कायम लक्ष ना त्या मोबाईल मध्ये जमन आवा आवा, करते ना मी म्हणून केलंय दुसरं लग्न दुसरं लग्न करून का केलंय म्हणून कुठे आपलं असं तू जमत का मला माहितीये त्यांनी चुकीचं केलंय पण के काय केलंय हे का विचार की केलाय अरे ती स्वयंपाक कधी वेळेवर करत नाही ती मी उपाशी ती आई उपाशी तिच्या घरात झाड चोड नसती धुणे वेळेवर धुतलेले नसतात भांडे कधी कधी कागदात खातो आम्ही कागदात अशी तर बहिणी तू किचन बघ ना किचन बघ तुम्ही एवढे सगळे मिळून सांगताय म्हणजे काहीतरी चूक असणार काहीतरी नाही त्याची शंभर टक्के सगळी चुक तिचीच आहे नाही तर म्हणतो तिची भी नाही आज माझं इथे काम चालू होतं म्हणून मी बघायला आलो म्हणलं काय चाललंय बघा तर बलतच घडलं ही दाजी आता कसं तुम्हाला काय आता काय बोला ही मला आता मी तरी काय करू हा, कर हा? मला पर्याय नाही दुसरा घरातलं काम तर करतच नाही ती हा मला जेवढं होईल तेवढं करते अरे त्या किचन मध्ये राहाडा बघ कपडे बघ अरे पार असा घरामध्ये उकिरड्या झाल्या गत झाले अरे मी किती एक... करणार आहे सांग बरं ते जाऊ दे तिचं लक्ष नुसतं मोबाईल मध्ये अरे ह्या त्या फोन पाहिजे यांना लेकर सुद्धा वाहिना अर चल सांगतो मी म्हणतो चल एखाद्या वेळेस का। काम कमी करते ने नेट बोला माणसाशी नावराय आपला नेट बोलायच नाही सकाळी स्वयंपाक झाला का नाही केला म्हणलं का म्हण केला नाही करायचं मला सोपे काम करून शंभर वेळा काढलाय तिच्याकडे बाबा मोबाईल हात लावते तर अशी मा मायाच तयार होती तिची थाई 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 ताई थाई ताई ते फार तांदळून होत चालू होतंय तिचा घरामध्ये माहितीये का या बिचारीकडे इकडे बटनाचा मोबाईल रे बटनाचा ताई तुमचा काही संबंध नाही दादा ऐकून घे दाजी तुम्ही ऐकून घ्या तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे तर आता हिचं काय करायचं मला सांगा बरं काय नाही येऊन जा तिला तुला काय अडचण नाही राहायचं असलं तर राह नाही त्याच ऐकाय लोक ना मी तर जाणार नाही पण मी पण बघते ती पण कशी घरात अरे सगळी चुक तुझी तू आता काय बोलते दाजी तुम्हाला एक सांगू का हे असं नव्हतं करायला पाहिजे तुम्ही हे हे तुम्हाला काय सांगू नको तू तुझ्या बहिणीला समजून सांग सम त्या समजून सांगतो आम्ही लग्न करून दिले हिजण आमचा विषय संपला आता हिला आम्ही पण बाहेर नाही नेऊ शकत तुला काय अक्कल बिक्कल आहे का तिच्या पाया पड रोड ना तर त्या ठोबडवरने सकाळला बारा वाजलेले असतात जरा नमते तिच्या कदीच्या पाया पडू तिच्या नाही म्हटलं त्याच्या पाया पड अशी त पागले असू दे तुम्हीच लय शाने अरे देवा काय खरं तुझ्या बहिणीचे हे बघ असं अजिबात कुठं नमतापणा नाही आता एवढं झालं तर आहे का तिला काडी भर नाही हे बघा दादा हे सगळं ती आधीने मला सांगितलं त्याच्यामुळेच मी त्याच्याबरोबर लग्नाला तयार झाले आता मला कुणाला काय बोलाय का ना दाजी सांगतात मला दाजीची काय चुका असणार आहे तेव्हा सॉरी चुकलं माझं बी नाही परत आज वागणार पण त्यांना सांगा तिला आणली तिथून सोडून द्या परत नाही सोडत नसतो मी चूक चूक आहे आहे ना ना, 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 ना।, ना तुला ना। तुला सामान घेऊन जा ऐक तुझी तुझी मान्य मान्य सुधारणार इथून पुढे सगळं नीट करशील करेल त्याला नीट सांभाळशील हा आम्ही जातो करशील नीट आणि मोबाईल एवढा वापरणार नाही त्याला टाइम देणार ना आमचं लग्नच झालेलं नाहीये मी त्याची मैत्रीणच आहे कॉलेजची म्हणून मी त्याला म्हणलं आपण हे नाटक करू झालं माझ्या खूप प्रेम आहे बाई त्याने फक्त मला हे प्रॉब्लेम सांगितले की मोबाईल मुळे आमच्या घरात हा प्रॉब्लेम होतोय ती काहीच काम करत नाही आणि काहीच नाही तू त्यालाही वेळ देत नाही त्याच्यामुळे तू मला मुलबाळ होत नाही असं करू नको बाई चांगला आहे तुझा आधी खरंच खूप चांगलं आहे मी त्याला कॉलेज पासून ओळखते उघडणं गरजेचं होतं त्यासाठी आम्हाला हे नाटक करावं लागलं समजलं का आणि आता लक्षात ठेव हे त्याने उग उग केले नाटक होते त्याला खरं करायला वेळ लागायचा नाही जर तू सुधरत नसेल तर ते खरं करायला बसल काय र बघून ठेवले पाच पाच हजार बघून ठेवले मी काय म्हणतो दोन चार महिने नाही सुधारले तर तुम्ही मी, मी सांगतो आमचा तुम्हाला फुल सपोर्ट आहे तुम्ही कशाला एक बायको करून आणा आता झालं गेलं मिटत घ्या नका ही करू काय म्हणलंय बघ तुझा भाऊ लक्षात ठेव तू तर राहायचं तुला चान्स भेटलाय नाहीतर मग आपलं लग्न करण ते दुसरं काय चालेल चला आता काय आपलं कपडे तू आता आलीस तर चल आमच्या घराचं नंदनवन केलंस तू जरा गोडधुड का चला ए, आ, चला मी जाते ना मला उशीर आगा चल घराचं नंदनवन केलंय तू दोन महिन्यात तिने सुधारली तर वृंदावन करशील